नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. हळूहळू थंडी पडायला लागलेली आहे आणि ह्याच हंगामी संसर्गाशी लढा देण्यासाठी आज आपण बघणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील खास रेसिपी. आज आपण बघणार आहोत आयुर्वेदिक काढ़ा कसा करायचा ते. हा आयुर्वेदिक काढ़ा आपल्या घसादुखीवर अतिशय रामबाण उपाय ठरू शकतो.
खोकल्यामुळे होणाऱ्या घसादुखीवर घरच्या घरी रामबाण उपाय, इन्स्टंट कफ सिरप. त्यासाठी आपण इथे चार कप पाणी घेतलेलं आहे. ते चांगलं उकळवून घ्यायचं. त्यात गवती चहा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर तुळशीची पानं, बेल हे देखील घालून घेतलेलं आहे. बेलपत्र हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. नुसतीच पचनक्रिया सुधारते असं नाही, तर अनेक आजारांपासून दूर राहण्यासाठी आपण बेलाच्या पानांचं सेवन करू शकतो. आता ह्यात आपण पारिजातकाची पानं देखील घालून घेऊया. खोकला आणि कोरड्या खोकल्यासाठी पारिजातकांच्या पानांचा फारच उपयोग होतो. आपण ह्यात किंचितसं जिरं देखील घालून घेऊया आणि भरपूर सारं किसलेलं आलं किंवा ठेचून घेतलेलं आलं आपण ह्या काढ्यात घालणार आहोत. आता हे सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घेणार आहोत आणि चार वाट्यांचा एक वाटी काढा करून घेणार आहोत. साधारण पाव पट आपण हे मिश्रण तयार करणार आहोत. आपण इथे चार कप किंवा चार वाट्या पाणी घेतलेलं होतं, ते उकळून आपण पाव पट करून घेणार आहोत, जेणेकरून ह्या सगळ्याचा अर्क त्यात पाण्यात उतरेल. किंचितशी आता हळद घालून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपलं पाणी निम्म झालेलं आहे. आपण ते अजून थोडं आटवून घेणार आहोत आणि थोडंसं गोडीसाठी आपण ह्यात मधाचा वापर करणार आहोत. किंचितसं मध देखील घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घेऊया आणि पाणी थोडं आटलं की आपण गॅस बंद करून हे गाळून घेऊया. झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता आपला हा आयुर्वेदिक काढ़ा तयार झालेला आहे. आपण तो गाळून गरम गरम त्याचं सेवन करू शकतो. बदलत्या मोसमात लहान मुलांसह मोठेही आजारी पडतात. या सर्दी खोकल्यावर गुणकारी असा हा घरगुती उपाय आहे. आपण ह्या काढ्यामध्ये औषधी गुणधर्म असलेल्या सगळ्या वनस्पतींचा वापर केलेला आहे. काही वेळेला सर्दी खोकला झाल्यानंतर संपूर्ण अंग दुखतं. अशा वेळी औषधांचाही बरेचदा उपयोग होत नाही. काही वेळापुरता आराम मिळतो, पण मात्र त्याचे दुष्परिणाम देखील होतात.
तर ह्याच वेळेला आयुर्वेदिक घरगुती काढा हा उत्तम पर्याय ठरू शकतो. खोकल्यामुळे होणाऱ्या घसादुखीवर घरच्या घरी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा हा रामबाण उपाय.
तर ह्याच थंडीवर मात करण्यासाठी, घसादुखी, सर्दी, खोकला ह्याच्यावर मात करण्यासाठी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा हा आयुर्वेदिक काढ़ा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.